नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललेलं आहे 20वं, कामी नरकौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 7 ते 9. आपला भाग चाललेला 156वा. प्रथम आपण 7वा दोहा ऐकूयात.
नर नारी सब नरक है, जब लग देह सका. कहे कबीर ते राम के, जे सुमिरे निहका. नर नारी सब नरक है, जब लग देह सका. कहे कबीर ते राम के, जे सुमिरे निहका.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जोपर्यंत देहामध्ये कामना असते तोपर्यंत सर्व स्त्री आणि पुरुष नरकातील किड्याप्रमाणे आहेत. जी व्यक्ती निष्कामपणे ईश्वराची भक्ती करते तीच व्यक्ती खरी ईश्वरप्रेमी आहे. जोपर्यंत देहाविषयी आसक्ती आहे तोपर्यंत कामना आहे. मग कामना तृप्त करण्यासाठी जीव नाना प्रकारचे मार्ग अवलंबत असतो. भोग भोगत त्यातच सुख आहे असंही मानत असतो. नरकातले किडे तिथेच आनंदाने वळवळत राहतात. आपण अपवित्र वाईट ठिकाणी आलेलो आहोत याचं त्यांना भानही नसतं. तसेच जीवसुद्धा कनक आणि कामिनी यामध्येच आपल्या जीवनाची धन्यता समजत असतो आणि पुन्हा पुन्हा त्या भवसागरात जन्ममृत्यूच्या चक्रांमध्ये सापडत असतो. त्यालाच राम दुरावतो. पण जे जीव निष्काम रामाचं भजन करतात तेच जीव रामाचे होतात. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
देहामध्ये सकामता जर, ते जीव नरकवासी. रामाचे जन तेच असती, जे स्मरती रामासी. देहामध्ये सकामता जर, ते जीव नरकवासी.
रामाचे जनतेच असती जे स्मरती रामासी.
पुढचा दोहा ऐकूयात, आठवा.
नारी सेती नह बुधी विवेक सबहि हरे. काय गमावै देह को कारज कोई ना सरे. नारी सेती नह बुधी विवेक सबहि हरे. काय गमावै देह को कारज कोई ना सरे.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सेती, सेती म्हणजे व्यर्थ. नेह, नेह म्हणजे प्रीती. कारिज, कारिज म्हणजे प्रयोजन. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मनुष्य स्त्रीच्या प्रेमात पडून व्यर्थ बुद्धी आणि विवेक यांचा नाश करून घेतो. या मोहामध्ये मिळालेला मानवदेह का वाया घालवताय? यामुळे तुझं कोणतंही प्रयोजन सिद्धीस जाणार नाही. परस्त्री प्रेम हे मार्गभ्रष्ट करत असते, कारण त्यामुळे सारासार विवेक नष्ट होतो. विवेक नष्ट झाला की बुद्धी योग्य दिशेने काम करत नाही आणि त्यामुळेच जीव प्रवाह पतित होऊन सर्व नाश ओढावून घेतो. मानव देह मिळाला आहे तो स्वस्वरूप ओळखून ईश्वर प्राप्ती करून घेण्यासाठीच, पण हे प्रयोजन अशा वागण्यामुळे सिद्धीत जातच नाही. बरं, लौकिक सुख प्राप्त होतं म्हणावं तर तेही होत नाही, कारण परस्त्रीच्या प्रेमात हा मार्गभ्रष्ट झालेला असतो. तेव्हा अनमोल असा मानवदेह व्यर्थ घालवू नका, असाच कबीर इथे उपदेश करत आहेत. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकणार आहोत.
परस्त्रीशी प्रेम करता बुद्धी विवेक नाश. हेतु न जाई सिद्धीसी मग मानव देह कशास. परस्त्रीशी प्रेम करता बुद्धी विवेक नाश. हेतु न जाई सिद्धीसी मग मानव देह कशास.
पुढचा दोहा 9वा ऐकूयात.
नाना भोजन स्वाद मुख नारी सेती रंग. बेगी छांडी पछताएगा भय है मूर्ती भंग. नाना भोजन स्वाद मुख नारी सेती रंग. बेगी छांडी पछताएगा भय है मूर्ती भंग.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. वेगवेगळ्या प्रकारच्या जेवणाचा स्वाद आणि स्त्रीसंग या दोन गोष्टी पूर्णतः सोडून द्या, नाहीतर शेवटी जेव्हा हे शरीर नष्ट होईल ना तेव्हा पश्चात्ताप करण्याची वेळ येईल. वेगवेगळ्या जेवणाचा आस्वाद म्हणजे सर्व इंद्रियांचं आहारभूत विषय. पंच इंद्रियांनी मनुष्य नाना विषयांच्याकडे आकर्षित होत असतो आणि विषयांना भुलून आपल्या आयुष्याचा नाशच करून घेतो. अखेरीस ज्यासाठी हा मानवदेह मिळाला आहे ती परमात्म प्राप्ती तर होतच नाही आणि मनुष्यावर मात्र पश्चात्ताप करण्याची वेळ येते. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आपला भाग आपण इथे संपवूयात.
नाना विषयी रंगे ते मन व्यर्थ प्रेम नारीचे. पश्चातापी मग पोळे मन आगमन मृत्यूचे. नाना विषयी रंगे ते मन व्यर्थ प्रेम नारीचे. पश्चातापी मग पोळे मन आगमन मृत्यूचे.